नमस्कार मंडळी, आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. बघू शकतात किती सुंदर दिसतोय, अफलातून दिसतोय आणि खायला पण तसाच खूप छान लागतो. तर मंडळी, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि लसूण घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण ही हिरवी मिरची भाजून घ्यायची. इथं तवा तापत ठेवलेला आहे, या मिरच्या भाजून घेणार आहोत. इथे मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहे. तुम्हाला हवे तर इथं दाणे पण थोडेसे भाजून घेऊ शकतात. मी दाण्याच्या ऐवजी इथं खूप सारी कोथिंबीर घालते म्हणून मी दाणे नाही टाकत आहे इथे. मिरच्या मस्त भाजल्या गेलेल्या आहे. आता आपण ह्या काढून घ्यायच्या आहे. मिरच्या गरम गरम असतानाच कांडून घ्यायच्या आहे. तुम्ही या मिक्सरमध्ये पण ठेचा बनवू शकतात, पण कांडलेल्या मिरचीचा ठेचा खूप सुंदर लागतो. इथं सगळ्या मिरच्या मी खलबत्त्यात टाकून घेतलेल्या आहे. आता लसूण टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आणि आता आपण हे कांडून घ्यायचे. या पद्धतीने आपण आता हा ठेचा का कांडून घेणार आहोत. मिरच्या गरम असल्यामुळे हा ठेचा पटकन होतो आणि खूप जास्त बारीक नाही करायचा आहे आपल्याला, जाडसरच ठेचा छान लागतो, चविष्ट लागतो खायला. बघू शकतात इतपत आपल्याला हा ठेचा जाड ठेवायचा आहे. आता आपण याला गरम करून घेणार आहोत. इथं फोडणीची वाटी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. नॉर्मल तेल गरम होऊ द्यायचं इथे. तेल थोडं गरम झालं की आपण जो हा ठेचा बनवून ठेवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनिटं आपण हा छान परतून घ्यायचा आहे.
तर मंडळी, आपला इथे हा ठेचा दोन मिनटं मी छान परतून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही हा ठेचा भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.